पुन्हा एकदा तारखा दाखवूया आपण, कुठल्या कुठल्या तारखा होत्या जिथे झाला होता. 24 एप्रिल माझ्यामध्ये सगळ्यात पहिली तारीख आहे. 22 एप्रिल, माफ करा, 22 एप्रिलला IT park उभारण्याचा ठराव झाला. मग 24 एप्रिलला त्यांना लेटर ऑफ इंटेंट तिथे देण्यात आलं, इरादा पत्र देण्यात आलं. यांच्या पत्राच्या आधारावरती यांना इथे IT enabled service चा एक उद्योग करायचा आहे, IT park तिथे उभारायचा आहे. आणि त्यानंतर 20 मेला ही खरेदी झाली, जी खरेदी झालीच नाही असं वारंवार सांगितलं जात आहे सरकारकडून आताच्या क्षणाला. अजित पवार काय म्हणाले आपण दाखवू शकतो का? त्यांचं काय म्हणणं होतं? खरेदी पत्र झालं नाही. अजित पवारांचं एक त्याच्यावरती म्हणणं होतं, जेव्हा हे सगळं प्रकरण समोर आम्ही आणलं त्याच्यानंतर अजित पवार काय म्हणाले होते हे आपण एकदा ऐकूया. त्याच्यावरती आपल्याला पुढचं सांगणं गरजेचं आहे, कारण अजित पवार काय म्हणाले ते ऐकूया.
या व्यवहारामध्ये एक रुपया पण दिला गेला नाही, तरी मोठे मोठे आकडे सांगितले, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच आहे, विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणारच, तो त्यांचा अधिकार आहे, त्या खोलात मला जायचं नाही. परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे.
आता कालचा तुम्हाला मी अहवाल सांगितला. कालच्या अहवालामध्ये थेट म्हटलं होतं की याच्यामध्ये व्यवहारच झालेला नव्हता, ही सरकारची जमीन होती. अजित पवार म्हणतात झालेला व्यवहार कॅन्सल करण्यात आला. अनेक गोष्टींमध्ये इथे आपल्याला विरोधाभास दिसून येतो. आता आपण जाऊया थोडंसं पुढे आणि ही तारीख आहे 16 जून 2025, म्हणजे व्यवहार झाल्याच्या बरोबर एक महिना नंतरची. एक इंटरेस्टिंग घटनाक्रम तुम्हाला सांगणार आहे मी इथे. 16 जूनला काय होतं? 16 जूनला <clears throat> एक वकील काही खाजगी सुरक्षा रक्षकांसोबत पुण्यातल्या एका जमिनीकडे जातात. या जमिनीवर जाऊन ते त्या जमिनीचा ताबा मागतात. अर्थात ही जमीन कुठलीही तुम्हाला आता वेगळं सांगण्याची गरज नाही. ती जमीन असते बॉटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडिया, अर्थात हीच ती 40 एकरची जमीन जिचा व्यवहार झालेला आहे असं वारंवार सांगण्यात येतं. ही जमीन आम्ही विकत घेतलेली आहे. या जमिनीचे मूळ मालकांच्या वतीनं आम्ही आलेलो आहोत. एक वकील आहेत ज्या त्या खाजगी एका सुरक्षा रक्षक कंपनीचे काही सुरक्षा रक्षक जे बाउन्सर सारखे दिसत असं त्याच्यात म्हटलेलं आहे, याबाबत ते घेऊन जातात. आणि खरं तर एक फोन जातो पोलिसांना, पोलिसांना एक फोन जातो की तातडीने या ठिकाणी एक घटना घडली आहे, तुम्ही या ठिकाणी यावं आणि तुमच्या सुरक्षेची, तुमच्या मध्यस्थीची गरज आहे. आणि पोलीस जेव्हा थेट तिथे पोहोचतात, ती जमीन असते हीच बॉटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाची. आणि तिथे काही लोक तिथे आहेत, पोलिसांचं इंटरव्हेन्शन तिथे केलं जातं. त्याच्यात एक स्टेशन डायरी बनते. स्टेशन डायरी म्हणजे जेव्हा जेव्हा पोलिसांकडे कुठली तक्रार येते, रिपोर्ट येते, त्याच्यावरती काय ॲक्शन घेतली गेली, काय पोलिसांनी कारवाई केली हे सांगण्याचा. ही स्टेशन डायरी खूप इंटरेस्टिंग काही गोष्टी सांगते. स्टेशन डायरीच्या रिपोर्टमध्ये काय म्हटलंय आपण हे बघूया. माझ्या मागे मी ग्राफिक्समध्ये दाखवतो. ही स्टेशन डायरीचा हा सगळ्यात महत्त्वाचा कागद आहे. आपण पहिले तो डॉक्युमेंट दाखवूया का?
पहिले ते डॉक्युमेंट दाखवूया, मी त्याच्यात काय लिहिलं हे तुम्हाला वाचून दाखवेन आधी, त्याच्यानंतर हे सांगण्याची गरज आहे. हा तो कागद आहे, असोत, हा तो कागद आहे, हा तुम्हाला जो माझ्या मागे दिसतोय. ही स्टेशन डायरीमध्ये म्हटलं जातं, उपरोक्त विषयांन्वये सविनय सादर. आज रोजी आम्ही मुंढवा पोलीस चौकी येथे कर्तव्यावर हजर असताना दुपारी 1 वाजेच्या सुमारास आम्हाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब मुंढवा पोलीस स्टेशन पुणे शहर यांनी कळवले की ॲडव्होकेट तृप्ती ठाकूर यांनी फोनद्वारे आमच्या सिक्युरिटी कंपनीच्या लोकांना बोटानिकल गार्डनच्या आतमध्ये येऊ देत नाही, तरी पोलीस मदत पाठवा अशी माहिती त्यांनी कळवल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांच्या आदेशाने आम्ही स्वतः पोलीस उपनिरीक्षक मुंडे असे पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी गेलो असता बोटॅनिकल गार्डनचे इन्चार्ज बाळासाहेब पांडुरंग कदम, वय वर्ष 57, वनस्पती सहाय्यक भारतीय वनस्पती सर्वेक्षण विभाग भारत सरकार, तसेच विरोधक महेश पद्मश्री पुजारी.